नमस्कार. आता महिपत पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि साक्षीजवळ बोलत असतो. म्हणतो, साक्षी पोरी, तुझी काय हालत झालेली आहे, तू काही काळजी करू नको. ती जी काही बाई आहे ना, ती लेडी कॉन्स्टेबल, तिला आम्ही आता चांगलाच धडा शिकवला आहे. त्यावर साक्षी म्हणते, काय? त्यावर महिपत म्हणतो, होय अगं, तुला तुला जो काही त्रास दिला ना तो सगळा त्रास मी दामिनी देशमुखला सांगितला. दामिनी देशमुख डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आली आणि वादळासारखी बडबडून गेली. खूप काही तिने वादळ आणलं पोलीस स्टेशनला. अगं वादळ आहे वादळ ती, तिच्यासमोर कोणीच टिकणार नाही. अर्जुन तर काय, अर्जुनचं काहीही टिकावं लागणार नाही तिच्यासमोर. एक गोष्ट लक्षात घे, तिने आता त्या बाईचा चांगलाच बंदोबस्त केलेला आहे. त्या बाईला तिने सस्पेंड करायला लावलेलं आहे. आता ती बाई सस्पेंड होणार, तुला त्रास देणारी बाई परत इथे दिसणार नाही. त्यावर साक्षी म्हणते, काय अण्णा तुम्ही खरंच बोलताय? त्यावर आता महिपत बोलतो, पोरी तुझा माझ्यावर विश्वास नाही राहिला का? अगं तू आता कोर्टात केस उभी राहिली की बघशील ती बाई कशी वादळ आहे. त्या वादळासमोर अर्जुनचा टिकाव लागणं शक्यच नाही. आणि एक गोष्ट लक्षात घे, तुला त्रास देणाऱ्या बाईला मी सोडेन असं वाटतं का तुला? अगं थोडा विश्वास ठेव. त्यावर आता साक्षी म्हणते, अण्णा अहो त्या बाईचं काय घेऊन बसलात, त्या बाईशी माझं काही देणं घेणं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मला इथून लवकरात लवकर बाहेर पडता येईल अशी सोय करा. मला इथून बाहेर पडायचं आहे. मला त्या बाईशी काही देणं घेणं नाही. तिला तुम्ही सस्पेंड करा नका करू, पण मला बाहेर काढा. त्यावर आता महिपत म्हणतो, पोरी टेन्शन नको घेऊस, आता ते वादळच तुला बाहेर काढेल. तुझ्या लक्षात नाही का येत? अगं दामिनी देशमुख आज तगायत कोणतीही केस न हरलेली बाई आहे आणि खूप वादळ आहे ती. तिच्यापुढे अर्जुनसारख्या नवशिक्या वकिलाचा टिकावच लागू शकत नाही. आता महिपत वेड्यासारखा तिथनं उठतो आणि म्हणतो, नाही लागणार टिकाव कोणाचा, नाही लागणार. आणि महिपत मोठ्याने बोलत असतो, तेवढा तिथे एक कॉन्स्टेबल येतो आणि म्हणतो, काय चाललंय तुमचं, जरा शांत बोला नाहीतर बाहेर जायत ना. असं बोलताच आता साक्षी म्हणते, सॉरी सॉरी, आणि त्या कॉन्स्टेबलला तिथनं जायला सांगते. कॉन्स्टेबल आता तिथनं गेलेला असतो. आता साक्षी म्हणते, अण्णा तुम्हाला कळत नाही का, जरा हळू बोलायचं, तुम्ही केवढ्या मोठ्याने बोलताय. त्यानंतर महिपत म्हणतो, आता ह्याची पण इथना सस्पेंड करण्याची वेळ आणू का, दामिनी देशमुखला तसं सांगू का? आता महिपतला लगभग वेडच लागलेला आहे. त्याला असं वाटतं दामिनी देशमुख नावाची वकील त्याच्या हातात आल्यामुळे आता तो साक्षीला निवांत सोडवू शकतो. पण मित्रांनो, अर्जुनने आता इकडे वेगळीच खेळी खेळलेली आहे. अर्जुनला चैतन्यकडनं बातमी लागते, दामिनी देशमुख ही पोलीस स्टेशनला गेली होती आणि एका लेडी कॉन्स्टेबलला सस्पेंड करण्याची तिने परवानगी मागितलेली आहे. अर्जुनने आता ती परवानगी अडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत आणि आता अर्जुनने परवानगी अडवण्याची सततपरी प्रयत्न केलेले हे जेव्हा दामिनी देशमुखला कळतं तेव्हा दामिनी देशमुख हादरलेले असते. आता दामिनीला कळत नसतं की मी महिपतला मोठा शब्द दिलेला आहे आणि आता तो शब्द मी पाळू शकत नाही.
आता ती पडल्या तोंडाने महिपतकडे येते आणि महिपतला म्हणते, महिपत साहेब, अहो तो अर्जुन आडवा येऊन बसलेला आहे. त्यावर आता महिपत म्हणतो, अहो बाई, तुमचा उपयोग काय? जर त्यानं वशिक्या वकिलाने तुम्हाला अडवली तर तुमचा उपयोग काय? मी तुम्हाला एवढे पैसे मोजतोय, तुम्ही काहीही करा, त्या बाईला सस्पेंड करा आणि माझ्या लेकीला लवकरात लवकर सोडवा. त्यावर दामिनी देशमुख म्हणते, तिला सस्पेंड करण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे आणि तुमची लेक मी नक्कीच सोडवील. मी आज तागायत कोणतीच केस हरलेली नाही. असं बोलून आता महिपतला ती धीर देते. महिपतला आता धीर आलेला असतो, पण आता अर्जुनने तर दामिनी देशमुखचे पुरते 12 वाजवलेले असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.